मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा पानमसाला सुगंधित तंबाखू आणि मानवी आरोग्यास हानिकारक खाद्यपदार्थांची विक्री उत्पादन साठवणूक वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आलेले आहे त्या पार्श्वभूमीवर गुटख्याची वाहतूक विक्री वितरण व साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे त्यानुसार आज इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत समृद्धी महामार्गावरील टोलनाक्याच्या जवळ असलेल्या पुलाखाली गुटखा वाहतूक करीत असलेला टाटा ट्रक ताब्यात घेण्यात आला आहे या मालवाहू ट्रकमध्ये गुटखेची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती या बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक आर जे अकरा जे सी शून्य शून्य एक्क्याण्णव ताब्यात घेतला आहे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित गुटखा सुगंधित तंबाखू पानमसाला टाटा ट्रक आणि मोबाईल असा एकूण एक कोटी त्रेपन्न लाख चोपन्न हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ट्रक चालक अरमान शोहराब खान वीस राहणार नुहू हरियाणा या आरोपीविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे